जालन्यामधील अंबड तालुक्यातील सुखापुरी फाट्यावर मध्यरात्री बाराच्या दरम्यान भीषण अपघात झाला असल्याचे समजते आहे. यामध्ये ट्रॅव्हल आणि टेम्पोची समोरासमोर धडक होऊन ऊसतोड कामगार महिलेसह त्यांच्या चिमुकल्या लेकीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मृतांची ओळख पटली असून यामध्ये अंजना पुरुषोत्तम सापनर वय वर्षे तीस व अनुसया पुरुषोत्तम सापनर वय वर्षे तेरा, राहणार धानोरा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली असं मयत मायलेकींची नावं आहेत. या अपघातामध्ये दोन जण गंभीर जखमी आहेत. अपघातामध्ये जवळपास पाच जण किरकोळ जखमी झाले. जखमींचे नाव बाळासाहेब नथुराम सापनार, विजय नेहरकर, कृष्णा पुरुषोत्तम सापनार, बाळू शेळके, सतीश लवाटे अशी नावे समोर आली आहेत. बीड जालना रोडवर ट्रॅव्हल आणि विरुद्ध दिशेने जाणाऱ्या ऊसतोड कामगारांच्या टेम्पोची समोरासमोर धडक होऊन हा भीषण अपघात झाला. मध्यरात्री बारा वाजेच्या सुमारास हा अपघात झाला असून जखमींवर अंबड येथील शासकीय आणि जालना येथील खासगी रुग्णालयात उपचारांसाठी हलवले असल्याचे समजते आहे. याची माहिती डॉक्टर राहुल राऊत, वैद्यकीय अधिकारी, जालना जिल्हा सामान्य रुग्णालय जालना यांनी दिली आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
तर मला सांगा, रात्रीचा ऍक्सिडेंट झाला तर नेमकं काय घटना घडली आणि कुठे घडली?
अ, काल रात्रीच्या अ, मध्यरात्रीच्या सुमारास अ, अ, सुखापुरी फाट्याजवळ अ, एक अ, टेम्पोचा अ, अ- अपघात झालेला आहे, जो की बीडवरून अ, भोकरदनला जाताना त्याचा अपघात झालेला आहे. तर ह्यामध्ये अ, सात अ, ते दोन लोकांचा मृत्यू आणि अ, पाच लोक हे अ, जखमी झालेले आहेत. त्यांचा इलाज हा उपजिल्हा रुग्णालय अ, अंबड या ठिकाणी सुरू आहे.
मृताचे नाव काय आणि
मृतांमध्ये एक माता आणि त्यांची मुलगी अ, अशा दोघी जणींचा मृत्यू झालेला आहे. त्याच्यामध्ये मातेचं नाव आहे अनुसया पुरुषोत्तम सापनार आणि मुलीचं नाव आहे अंजना परशुराम सापनार.
जखमीचे नाव?
अ, जखमीचे नाव बाळासाहेब नाथराव सापनार, विजय नेहरकर, कृष्णा पुरुषोत्तम सापनार, बाळू शेळके, सतीश लवाटे.
अ, सर, हे अ, कुठल्या राहणारे होते, काही माहिती मिळाली का?
हे अ, बीड अ, अ, बीड जिल्ह्यात केजवरून अ, निघाले होते, पण त्यांचं मूळ पत्त्याचं आणखी तेवढं आपल्याला माहिती मिळाली नाही आम्हाला.
पीएम वगैरे इथे केलं आहे?
अ, हो, यातील अ, अनुसया पुरुषोत्तम सापनार अ, या मुलीचं अ, अत्यवस्थ असल्या कारणाने तिला जिल्हा रुग्णालयात रेफर करण्यात आलं होतं. म्हणून रस्त्यामध्ये त्याचा मृत्यू झाल्यामुळे त्याचा इथं आपण अ, ज- जालना जिल्हा रुग्णालयामध्ये त्याचा आपण शवविच्छेदन केलेलं आहे. परंतु अंजना परशुराम सापनार ह्या अ, मातेचा अ, म- जागीच मृत्यू झाल्यामुळे त्यांना अंबड उपजिल्हा रुग्णालयात या ठिकाणी त्यांचं शवविच्छेदन झालेलं आहे.
सर, आपलं नाव?
अ, मी डॉक्टर राहुल राऊत, अ, वैद्यकीय अधिकारी गट, अ, जिल्हा रुग्णालय जालना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.